नमस्कार, M P S C Baba tricks यावर या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तसेच आपलं M C M P S C Baba tricks हे टेलिग्राम चॅनल आहे, ते पण जॉईन करून घ्या. बघा, या व्हिडिओमध्ये आज आपण वित्त आयोग अध्यक्ष वित्त आयोगाचे अध्यक्ष क्रमाने लक्षात ठेवले आहोत. पहिल्याचे कोणते, दुसऱ्याचे कोणते, असा क्रम आपल्याला अनेक वेळा एम पी एस सीकडून विचारला जातो. तर तेच आपल्याला या व्हिडिओतून एकाच वाक्यातून लक्षात ठेवायचे. बघा, अगोदर आपण पहिले पाच वित्त आयोगाचे अध्यक्ष क्रमाने पाहून घेऊ कोणकोणते ते. बघा, पहिला वित्त आयोग एकोणीसशे एकावन्नला स्थापन झाला होता, त्यांचे अध्यक्ष होते के सी नियोगी. त्यानंतर दुसरा एकोणीसशे छप्पनला, त्याचे अध्यक्ष के संथानम. त्यानंतर एकोणीसशे साठला ए के चंदा, त्यानंतर एकोणीसशे चौसष्टला राजमन्नार, त्यानंतर एकोणीसशे अडुसष्टला महावीर त्यागी. आता हे पाच अध्यक्ष बघा, एम पी एस सी कधी बी पहिले चार विचारते क्रमाने, त्यामुळे आता हे आपण पाच लक्षात ठेवू. तर बघा, याच्यासाठी एक वाक्य आहे. बघा, हे वाक्य तुम्ही बघून घ्या, काय वाक्य आहे बघा. बघा, हे वाक्य काय आहे, निसंतान असल्यामुळे. बघा, निसंतान असल्यामुळे सर्व चंदा राजाने त्याग केला. बघा, राजा निसंतान होता म्हणजे त्याला मूलबाळ काहीच नव्हतं. मग ते मला हा एवढा जो चंदा आहे, चंदा म्हणजे काय, सोनं चांदी जे काही त्याचे पैसे असतील, याचं मी काय करू, मग त्या राजानं सर्व ते त्याग केलं. बघा, निसंतान असल्याल्या असल्यामुळे सर्व चंदा राजाने त्याग केला, असं एक वाक्य आहे. या वाक्यात पहिले पाच अध्यक्ष क्रमाने येतात. बघा, नि फॉर नियोगी, संथा निसंथा, संथा म्हणजे संथानम दोन नंबरचे अध्यक्ष. त्यानंतर चंदा, सर्व चंदा, चंदा म्हणजे चंदावर, चंदा एस के चंदा. त्यानंतर राजाने म्हणजे राजमन्नार, राजाने म्हणजे राजमन्नार, आणि त्याग म्हणजे त्यागी. हे झाले पहिले पाच अध्यक्ष आणि त्यांचा क्रम. आता बघू, आता आपण शेवटचे पाच बघू, म्हणजे दोन हजार सोळा, पंधरा, चौदा, पहिले पाच आणि शेवटचे पाच लक्षात ठेवायचे. बघा, शेवटचे इथं सहा आहेत, ते सहा बघू आता आपण. अकरावे, अकरावेचे अध्यक्ष होते खुसरो. बघा, अकरावेचे कोण होते, खुसरो. खुस खुसरोला आपण म्हणू खुश रहो म्हणजेच काय, आनंदी रहो. खुश रहो म्हणजेच काय, आनंदी रहो. बघा, आ म्हणजे काय येते, आ म्हणजे आनंदी आणि आ म्हणजे अकरा. खुश रहो म्हणजे आनंदी रहो. तसेच खुसरो बघा, हे असं इंग्लिश तुम्ही इंग्लिशमध्ये लिहिलं असं खुसरो, हे बघा खुसरो असं जर लिहिलं तर के के हा ए बी सी डीनुसार अकरा नंबरला येतो. किती, ए बी सी डीनुसार के हा अकरा नंबरला येतो, म्हणून खुसरोचा के अकरावे असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर दोन हजार आपलं बारावे, बारावे रंगराजन. बघा, आता रंगराजन, आता आपण लहानपणी केच पण घेत होतो बघा, केच पेन म्हणजे ते रंगाचे पेन घेत होतो. ती जो रंगाची पेटी असायची तिच्यामध्ये बारा रंग असायचे बघा, किती बारा. मग असं बारा म्हणजे रंगराजन असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर तेराला केळकर आहे. बघा पुण्यामध्ये एक केळकर म्युझियम आहे. काय आहे? केळकर म्युझियम. आणि यम, यम फॉर तेरा, कारण यम हा तेरा नंबरला येतो म्हणून तेरा नंबरचे केळकर. चौदा नंबरचे रेड्डी आहे. त्यानंतर पंधराव्या नंबरचे एन के सिंग आणि आता आता सोळाव्या नंबरचे आहेत अरविंद पनगडिया. हे सोळाव्या नंबरचे अध्यक्ष आहेत. बघा आता सोळाव्या नंबरचे अध्यक्ष आणि सचिव यांचं हे हे पण कसे लक्षात ठेवायचं ते बघू. बघा सोळाव्या नंबरचे अध्यक्ष आणि सचिव कसं लक्षात ठेवायचं बघा, याची ट्रिक आहे. काय आहे? पंपा, पंपा म्हणायचं, पप्पा नाही तर पप्पा म्हणा, काही पंपा म्हणा पप्पा म्हणा. प फॉर पनगडिया आणि पा फॉर पांडे. पांडे हे सचिव आहेत सोळाच्या अध्यक्षाचे, सोळा सचिव सो आपलं वित्त आयोगाचे अध्य सचिव आहेत. सोळा वित्त आयोगाचे सचिव पांडे आहेत आणि अध्यक्ष आहेत पनगडिया. तर अशी ट्रिक होती असे. आणि याची सर्व पी डी एफ तसेच याचे फोटो आपल्या M P S C Baba tricks ह्या टेलिग्राम टाय चॅनलवर अपलोड केले जातात. त्यामुळे ते जर जॉईन केलं नसेल तर लगेच जॉईन करून घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर धन्यवाद.